दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की गुरुवारी रात्री पंढरपूर शहराला मुसळधार पावसानं अक्षरशः झोडपून काढलेलं आहे. शहर आणि परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पर्जन्यराजानं हजेरी लावल्यामुळे रस्ते जलमय झाले होते. जून महिन्यामध्येच यंदा पाऊस चांगला पडेल असा हवामान खात्यानं अंदाज वर्तवला आहे. त्यानुसार पंढरपूर शहरात मागील दोन तीन दिवसापासून पाऊस रोज हजेरी लावतोय. गुरुवारी तुफान पावसानं हजेरी रात्री आठच्या सुमारास लावली. सव्वा दहा वाजेपर्यंत हा पाऊस सुरू होता. या मुसळधार पावसामुळं पुणे कराड रस्त्यावरील रेल्वेचे जे भुयारी मार्ग आहेत ते जलमय झाले होते आणि वाहतूक विस्कळीत झाली होती. यामधून वाहतूक म्हणजे वाहनं जाणं शक्य नव्हतं, त्यामुळं इथे लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. याचबरोबर कराड रस्त्यावरून टाकळी शहराकडे जाणारा जो रस्ता आहे तेथील भुयारी मार्ग रेल्वेचा तोही जलमय झाला होता, त्यामुळं वाहतूक ठप्प होती. शहरातील प्रदक्षिणा मार्ग असेल किंवा अन्य रस्त्यांवरही मोठ्या प्रमाणात पाणी साठलेलं आहे. उपनगरातही अनेक ठिकाणी रस्त्यांवर पाणी साठलेलं दिसत होतं. हा पाऊस मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. यंदाच्या हंगामातला म्हणजे जून महिन्यातला हा मोठा पाऊस मानला जातोय. परवा दिवशी जो पाऊस मंगळवारी पडला तो तीस मिलीमीटर होता. आता आजचा पाऊस किती मिलीमीटर झाला आहे उद्या सकाळी सहा वाजता लक्षात येईल. मात्र गुरुवारी रात्री झालेल्या पावसानं पंढरपूर शहरामधील अनेक रस्ते हे जलमय झालेले आहेत.